नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे ढाबा स्टाईल खानदेशी झणझणीत शेवभाजीची रेसिपी. ही भाजी खूपच कमी वेळात तयार होते. तुम्ही जेव्हा घरात कोणतीही भाजी शिल्लक नसेल तेव्हा ही चमचमीत शेवभाजी नक्की ट्राय करू शकता. तर आता कशी बनवायची ते पाहूया. एका कढईमध्ये मी दोन चमचे असं तेल टाकलं आहे. तेल गरम झालं आहे. एक कांदा आणि एक टोमॅटो उभे स्लाइस करून टाकले आहेत मी आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे एक मिनिटभर असं. आणि नंतर आपल्याला हे अद्रक एक इंच, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि खोबरं घेतलं आहे. खोबरं मी भाजून घेतलं आहे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानंही घेतली आहेत. एक कढीपत्त्याची पानं घेतली आहेत पाच ते सहा आणि कोथिंबीरच्या काड्यासुद्धा टाकल्या आहेत. काड्या कोथिंबीरच्या काड्यामुळे खूप छान चव येते ह्या भाजीला. आणि लाल मिरची घेतली आहे बेडगी, तीसुद्धा ह्याच बरोबर आपल्याला परतून घ्यायची आहे एक मिनिटभर अशी. आणि खसखस घेतली आहे एक चमचा आणि खडा मसाला घेतला आहे, काळी मिरी, लवंग आणि थोडीशी दालचिनी असं घेतलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही खडा मसाला टाकू शकता. परतून घेतलेले साहित्य आपण थंड करून घेतले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं पाणी टाकून ह्याची चांगली अशी पेस्ट बनवून घेऊया आपण. पेस्ट करून घेतली आहे. तर आता एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे असे मी तेल जास्त टाकलं आहे, थोडंसं तर्रीदार भाजी बनवायची आहे आपल्याला. जिरं टाकलं आहे. जिरं तडतडलं की एक कांदा छोटा असा स्लाईस करून टाकला आहे आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकली आहे आणि चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने थोडंसं सोनेरी रंगावर कांदा परतला की आपण बनवलेले वाटण टाकूया यामध्ये आणि हे सुद्धा तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेऊया. दोन चिमूट असं हिंग टाकलं आहे, लाल मिरची पावडर टाकली आहे, बेडगी लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर टाकली आहे, घरगुती काळा मसाला टाकला आहे, गरम मसाला अर्धा चमचा टाकला आहे. शेवटी वरूनसुद्धा आपल्याला टाकायचा आहे भाजी शिजल्यानंतर. तर हे मसाले छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि मीठ चवीनुसार टाकले आहे. तर ह्यामध्ये आता तुम्हाला गरम पाणी कितपत पातळ पाहिजे ती भाजी त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. इथं मी एक ते दीड ग्लास असं पाणी टाकलं आहे. गरम पाणी असं दीड ग्लास असा टाकला आहे, कारण पातळ ग्रेव्ही असेल तर शेव टाकल्यानंतर घट्ट होते म्हणून थोडीशी पातळच ठेवायची. आणि ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे वीस ते पंचवीस मिनिट बारीक गॅसवर. आणि नंतर शेव टाकली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं अशीच वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे शेव छान अशी ग्रेव्हीमध्ये मिक्स होते. आणि गरमागरम ही शेवभाजी चपाती किंवा भाकरीसोबत किंवा रोटीसोबत किंवा भातासोबत छान लागते. एकदम तर्रीदार झणझणीत अशी शेवभाजी खूप छान होते. तर ही शेवभाजीची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि सविताज किचन या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.